काय मम्मी, काय बनवते?
हे बघ, आंबे आणले कच्चे, लोणचा बनवते. एका भांड्यात थोडं तेल टाकलं. तेल चांगलं गरम करून झाल्यानंतर त्याच्यात लसूण टाकलं. त्याच्यानंतर राई जिरं, कढीपत्ता पावडर, हळद, मीठ, मसाला, साखर टाकून चांगलं परतून घेतलं. ते परतून झाल्यानंतर कैरीच्या फोडी कापलेल्या त्याच्यात टाकल्या, त्या परतून घेतल्या चांगल्या. त्याला मीठ मसाला लागून झाल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी टाकलं. पाणी टाकून झाल्यानंतर 20 मिनटं चांगलं शिजवलं. 20 मिनटं शिजून झाल्यावर बघा कसा कलर खूप छान आलेला आहे. कैरी चांगली शिजून निघालेली आहे, कलरही छान आलेला आहे. 20 मिनिटात झटपट तयार झालेलं आहे कैरीचं गोड आंबट तिखट लोणचं. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.